नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ खास करून सोयाबीन पिकाबद्दल असणार आहे आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की सोयाबीन पिकामध्ये जी आपल्याला तिसरी फवारणी घ्यायची आहे ती तिसरी फवारणी नेमकी कधी, सोयाबीन पिकाच्या कुठल्या अवस्थेमध्ये, लागवडीनंतर किती दिवसानंतर, या फवारणीमध्ये आपल्याला कोणकोणते घटक घ्यायचे आहेत, त्यांची मात्रा आपल्याला काय घ्यायची आहे, कशा प्रकारे फवारणी करायची आहे आणि ही फवारणी केल्यानंतर तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये कोणते फायदे होणार आहेत, ही सर्व माहिती पाहणार आहोत अतिशय छोट्या वेळामध्ये. त्यामुळे माझी तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. स्टार्ट. तर मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर एक छोटीशी सूचना. तुम्हाला तर माहितच आहे की आपल्याकडे वेगवेगळ्या पिकांचे शेड्यूल आहेत. सोयाबीन आहे, ऊस आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, गहू आहे, कलिंगड आहे, हरभरा आहे. आपण केळीवर काम करत आहोत. कापूस पिकाचे देखील शेड्यूल तुम्हाला लवकरच उपलब्ध होणार आहे. तर <clears throat> ही जी शेड्यूल्स आहेत हे पीडीएफ स्वरूपामध्ये उपलब्ध आहेत. याची पीडीएफ तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती पाठवण्यात येते, ते तुम्ही नंतर प्रिंट काढून घेऊ शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता. शेड्यूल म्हणजे काय असतं, पिकाचं वेळापत्रक असतं. पिकामध्ये कुठल्या वेळी काय करणं गरजेचं आहे, कीड रोग व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, सुधारित जाती, लागवड पद्धती, या सर्व गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये असतात. पुस्तक दोनशे तीनशे पानाचं असतं, हे पुस्तक नाही, हे शेड्यूल आहे. वीस ते तीस पानामध्ये पीडीएफ फाईल तुम्हाला बनवून दिलेली असते आणि <clears throat> अचूक त्या पिकामध्ये काय करणं गरजेचं आहे हेच त्या ठिकाणी सांगितलेलं असतं. कुठल्याही विशिष्ट प्रोडक्टची शिफारस नसते. तुम्हाला जे काही याच्यात प्रोडक्ट किंवा औषधं सांगितलेली असतात ती नजीकच्या कृषी दुकानातून घ्यायची असतात. तुम्हाला जर शेड्यूल खरेदी करायचे असतील <clears throat> तर तुम्हाला ह्या स्क्रीनवरती नंबर दिसत आहे, याच्यावरती आम्हाला मेसेज करा की आम्हाला हे शेड्यूल पाहिजे किंवा हे शेड्यूल पाहिजे, त्याची संपूर्ण खरेदीची माहिती आम्ही तुम्हाला पाठवू. माफ करा, सूचना सांगण्यामध्ये जास्त वेळ गेला, लगेच पुढे जाऊया. मित्रांनो, सोयाबीन पिकाची तिसरी फवारणी कधी करावी, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम असतो की नेमकी फवारणी आम्ही कधी करावी. कुठल्याही पिकामध्ये फवारणीचा योग्य कालावधी किंवा फवारणीची योग्य वेळ खूप महत्वाची असते. सोयाबीन पिकामध्ये जी तिसरी फवारणी करायची आहे ती शेंगा भरताना म्हणजे पॉड फिलिंग स्टेज आपण ज्याला म्हणतो, त्या शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये करायची आहे. आता ही अवस्था कधी येते, साधारण पेरणीनंतर सत्तर ते ऐंशी दिवसानंतर तुमच्या पिकामध्ये येऊ शकते. यावेळी कीड, रोग किंवा झाडाची वाढ किंवा शेंगा भरणे असेल, वजन वाढणे असेल, ह्या सर्व गोष्टींसाठी आपल्याला ही तिसरी फवारणी करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, शेंगा भरण्याची जी अवस्था असते, समजा फुलांची अवस्था संपली, आता शेंगा लागल्यात, दाणे पोसायला चालू आहे, त्या अवस्थेमध्ये करायचं आहे पेरणीनंतर सत्तर ते ऐंशी दिवसानंतर. ठीक आहे. आता सोयाबीन पिकामध्ये जी तिसरी फवारणी करायची आहे त्यांच्यात प्रोडक्ट नेमके कुठले घ्यायचे आहेत, खूप सोपं आहे. <clears throat> स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून ठेवा तुम्ही.
झिरो झिरो पन्नास आपल्याला शंभर ग्राम घ्यायचा आहे. अँप्लिगो नावाचं कीटकनाशक आपल्याला आठ मिली घ्यायचं आहे. ॲमिस्टार टॉप आपल्याला पंधरा मिली घ्यायचा आहे. इसाबियोन टॉनिक तुम्हाला तीस मिली घ्यायचा आहे. इसाबियोन नसेल तर बायोटा घ्या, बायोटा नसेल तर कुठलंही सीवीड एक्स्ट्रा घ्या किंवा एखादं चिलेटेड मायक्रोन्यूट्रन घेतलं तरी चालेल. असं काही नाही की इसाबियोनच घ्यावं. एक टॉनिक तुम्हाला घ्यायचा आहे जेणेकरून पिकावरती थोडीशी काळोखी वगैरे येईल. तर ह्या चारही गोष्टी आपल्याला पंधरा लिटरच्या पाण्यामध्ये एकत्र करून आपल्या प्लॉटवरती फवारण्यासाठी वापरायच्या आहेत. खूप महत्वाची, खूप सोपी, चांगल्या प्रकारे रिझल्ट देणारी फवारणी आहे. विनाकारण जास्तीत जास्त घटक मिसळू नका. पाणी घ्या चांगल्या प्रकारचे, सुरुवातीला झिरो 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 पन्नास त्या ठिकाणी विरघळून घ्या, मग अँप्लिगो विरघळून घ्या, मग ॲमिस्टार टॉप आणि मग एखादं टॉनिक त्या ठिकाणी विरघळून घ्या. एकत्र सगळं मिसळू नका. जर पाण्याचा पीएच बॅलन्स नसेल तर पाण्यामध्ये अगोदर पीएच बॅलन्सर टाकून घ्या. बऱ्याच शेतकऱ्यांचा पाण्याचा पीएच बॅलन्स नसतो, आपण महागडी औषधं त्या पाण्यामध्ये टाकत असतो आणि संपूर्ण औषध फुटून जातं, किंवा जरी औषध झालं तर त्याची तीव्रता तितकी राहत नाही, त्याची कार्यक्षमता तेवढी राहत नाही. त्यामुळं पाणी जे घेताय तुम्ही वापरताय त्याचा पीएच योग्य असणं गरजेचं आहे. पीएच बॅलन्सर बाजारात दुकानात सहजपणे उपलब्ध असतो. पीएच बॅलन्सर स्टिकर एक वेळेस पावसाचं वातावरण असेल, ढगाळ वातावरण असेल तर टाळलं तरी चालेल, पण पीएच बॅलन्सर त्या ठिकाणी तुम्ही घेणं खूप गरजेचं आहे. तर ठीक आहे, ही आपली तिसरी फवारणी होती. स्क्रीनशॉट काढून घ्या. आहे तशी फवारणी केली तरी चालेल, काही सुद्धा अडचण नाही. काय होतात बरं फायदे ही तिसरी फवारणी घेतल्यानंतर? शेंगा व दाणे भरायला त्या ठिकाणी खूप चांगली मदत होते, एक बूस्टर होतो. कीड रोगावर देखील तुम्हाला त्या ठिकाणी चांगला प्रभाव प्रभावी सोल्युशन मिळतं. म्हणजे काय तर जर शेंगा अळी त्या ठिकाणी येऊ शकते तर त्याला सुद्धा तुम्हाला कंट्रोल करता येतं. शेवटच्या अवस्थेमध्ये बऱ्याच लोकांना खोडमाशी असेल, चक्री भुंगा असेल याचा देखील प्रादुर्भाव झालाय, ते देखील कव्हर होईल. पिकाची गुणवत्ता, उत्पादन वाढण्यामध्ये तुम्हाला मदत होतं. झाडांची शेवटपर्यंत हिरवळ टिकून राहते कारण आपण त्याच्यामध्ये टॉनिक घेतोय, आणि दाण्याचा आकार व वजन वाढतो कारण आपण झिरो झिरो पन्नास घेतलेला आहे. तर एकंदरीत हे सर्व फायदे तुम्हाला होतात. विनाकारण अं, फवारणी कुठल्याही इतर औषधाची घेऊ नका, योग्य औषध वापरा. मी तर सांगितलेलंच आहे, स्वच्छ पाणी वापरा, पीएच बॅलन्सरची सवय घाला, कारण मी जेवढं मार्केटमध्ये तुम्हाला पाणी पाहतोय त्या पाण्याचा पीएच बॅलन्स नाही. आपण टाकलेल्या हजारो रुपयाच्या महागड्या औषधांची जर तीव्रता किंवा कार्यक्षमता त्यांनी कमी होत असेल तर स्टिकर ऐवजी तुम्ही पीएच बॅलन्सर वापरायला शिका. ठीक आहे, औषधं सांगितल्याप्रमाणेच क्रमाने क्रमाने मिसळा. दीडशे लिटर पाणी वापरायची सवय लावा. दीडशे, एकशे साठ, एकशे सत्तर लिटर पाणी एक एकरला उडवलं तरी चालेल, काय अडचण नाही. <clears throat> फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी घ्या. जास्त उन्हामध्ये ढगाळ वातावरण असताना, पाऊस येण्याची शक्यता असताना फवारणी घेणं टाळा. वाऱ्याचा जोर जास्त असेल तर देखील फवारणी घेणं आपल्याला टाळायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अतिशय थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की कशा प्रकारे आपल्याला सोयाबीन पिकामध्ये जी तिसरी फवारणी आहे ती तिसरी फवारणी करायची आहे.
सोयाबीन पिकामध्ये तुमच्याकडे कुठलाही प्रश्न असेल कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा. त्या प्रश्नाला मी वैयक्तिक प्रत्येक प्रश्नाला तुमच्या उत्तर देत असतो. आणि आपले जे काही शेड्यूल आहेत या शेड्यूल बद्दल जरी तुम्हाला काही तुमच्या मनामध्ये डाऊट्स असतील तरी देखील मला प्रश्न विचारा. शेड्यूल घ्या, शेड्यूलची सवय लावा. फक्त मी शेड्यूल देत नाही तर शेड्यूल सोबत माझं वैयक्तिक त्या ठिकाणी मार्गदर्शन देखील देतो. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला मी स्वतः उत्तर देत असतो. आपली कुठेही अशी मोठी कंपनी नाही किंवा आपल्यासोबत इतर चार पाच माणसं नाहीत की आप ते तुम्हाला उत्तर देतील. त्यामुळं नक्कीच शेड्यूल तुम्हाला फायद्याचं ठरणार आहे. खूप वाजवी किंमत आहे. तुमची एखादी फवारणी जरी वाचवली किंवा ऊस असेल एक दोन टन जरी उत्पादन तुमचं वाढ वाढवलं तरी देखील एकशे नव्याण्णव रुपये निघून जातात. अतिशय महत्वाची गोष्ट आहे. एकदा घ्या, अनुभव स्वतः घ्या आणि नक्की मला सांगा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.